मोलगीकरांची बहुप्रतीक्षित बससेवा सुरू, प्रवाशांची मोठी सोय. मोलगी ते नाशिक बस धावू लागली. नमस्कार. सातपुड्याच्या दुर्गम भागातील नागरिकांसाठी दिलासा ठरणारी मोलगी ते नाशिक बससेवा अखेर सुरू झाली आहे. या बससेवेची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे करण्यात आली होती. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याने आता या भागातील विद्यार्थी, व्यापारी आणि रुग्णांना मोठा फायदा होणार आहे. बस सेवा सुरू झाल्याने स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने बस चालक व वाहकाचा सत्कार करण्यात आला. यावेळी ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष राहुल बोराडे आणि हिरालाल तडवी यांनी विशेष सत्कार केला. मोलगी परिसरातील ऐंशी ते पंच्याऐंशी गावातील नागरिकांना या बस सेवेचा लाभ होईल. यामुळे शिक्षण, रोजगार आणि आरोग्य सेवांसाठी नाशिकला जाणाऱ्या लोकांचा हाल लोकांचे हाल कमी होतील. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी या निर्णयाचे स्वागत केले. या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अक्कलकुवा तालुका अध्यक्ष जितेंद्र वळवी यांनी पालकमंत्री कोकाटे, विभागीय नियंत्रक धुळे आणि आगार व्यवस्थापक अक्कलकुवा यांना निवेदन दिले होते. प्रशासनाने तातडीने निर्णय घेत बस सेवा सुरू केल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. बस सेवा सुरू झाली असली तरी ती नियमित राहावी, बस संख्या वाढवावी आणि वेळापत्रक ठरवावे अशी मागणी नागरिक व स्थानिक नेते करत आहेत. सातपुड्याच्या दुर्गम भागातील विकासासाठी हा एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. अधिक अपडेटसाठी पाहत राहा Yatharth Varta.
मी जितेंद्र वळवी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तालुका अध्यक्ष, अक्कलकुवा. आम्ही सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला माननीय माणिकराव कोकाटे साहेब आणि सत्तावीस तारखेला आगार प्रमुख यांना मोलगी ते नाशिक बस सुरू करण्याचे एक निवेदन दिलं होतं. आज माननीय पालकमंत्री साहेब आणि आगार प्रमुख राज्य परिवहन महामंडळ यांनी आज आज दिनांक नऊ तारखेपासून नऊ मार्चपासून आज ही बस सुरू करण्यात आली आहे. पहिल्यांच पहिल्यांदाच ही बस सहा वाजता मोलगी इथे आली आहे आणि बस सुरू करून इकडच्या लोकांचं फार मोठी समस्या दूर केलेली आहे. तरी माननीय पालकमंत्री साहेब आणि राज्य परिवहन महामंडळ यांचं मी तालुका अध्यक्ष म्हणून आमची मागणी मंजूर केली म्हणून मी आगार प्रमुखांचं फार फार आभार व्यक्त करतो आणि आमच्या राष्ट्रवादी पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आम प्रयत्नाला यश आलं म्हणून सर्वांच्या वतीने मी मी आभार व्यक्त करतो. आणि मी माझ्या परिसरातील सर्व जनतेला, सर्व लोकांना मी विनंती करेल की या बसचा जास्तीत जास्त वापर करून जास्तीत जास्त सोयीचा फायदा घ्यावा ही एवढी विनंती करतो. Thank you.